घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. बारामती निंबूत येथे बैल खरेदीच्या वादातून golibar झाल्याची घटना घडली होती. या गोळीबारामध्ये जखमी झालेले ranjeet nimbalkar यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजी काकडे आणि त्यांचा मुलगा गौरव काकडे यांना पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की शुक्रवारी बारामती तालुक्यातील निंबूत येथे bailgada शर्यतीच्या वादातून golibar झाल्याची घटना घडली. निंबूत येथील bailgada sharyat शौकीन गौतम काकडे यांच्या घरासमोर हा golibar झाला होता. या गोळीबारामध्ये फलटण येथील ranjeet nimbalkar हे जखमी झाले होते. आज उपचारादरम्यान निंबाळकर यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यात सोमेश्वर साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजी काकडे आणि त्यांचा मुलगा गौरव काकडे यांना पोलिसांनी अटक केली आहे. तर गौरव काकडे हे फरार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या घटनेने bailgada sharyat क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, seven star news.